अथवा हरो, पण माझ्या संघात मी खेळलो हे स्वप्न हे मनाशी मी या तालुक्याच्या स्पर्धेमध्ये जबरदस्त मी खरोखर या भाटे रेडर शत्रूच्या प्रांगणामध्ये सुंदर पदरालित्य पाहायला मिळतंय.
तीन गेला
याच उंचपुरा खेळाडू आहे, याच खेळाडूचा पुन्हा संचार झालाय.
स्पीड आहे याला.
क्रीडांगणाचा पुन्हा पाहणी केली. निदान अशा पाच आपली रेड व्हॅलिड केली. खेळाला प्राधान्य दोटक मारण्याचा प्रयत्न असतो आणि एक गडी बाद पहिल्याच रेडमध्ये पहिला गडी बाद करण्यास यश प्राप्त झालं. यशाला पर्याय, ज्याच यशाला आठ नंबरचा जर्सी घातलेला खेळाडूने मार्ग दाखवला.
याला बोमटवतील इकडे.
याचा प्रतिशोध, याचा पुन्हा एकदा बदला घेण्यासाठी पाच नंबरचा जर्सी घालून पुन्हा एकदा मैदानात दाखल झाला ह्या खेळाडू. निदान अशा पाच आपली रेड व्हॅलिड केली. खेळाचं समीकरण पुन्हा एकदा जुळवलं गेलं आणि त्याच संघाची पुन्हा एकदा धुरा सांभाळत मध्यरेषेवर थोडासा प्रयास करतोय. म्हणजे या लाल मातीमध्ये राहा खेळ रंगडा रांगडा खेळ म्हणून ओळखला जातो आणि महाराष्ट्राचा भवितव्य की याच प्रो कबड्डीमुळे पुन्हा एकदा याच कबड्डी खेळाला पुन्हा एकदा त्याच उत्स्फूर्तपणे प्रतिसाद मिळतोय. या Jakadeviच्या क्रीडांगणामध्ये या प्रकारची स्पर्धा सन दोन हजार चोवीस या पर्वातले हे खेळ चाललाय. पहिला आणि युक्तीच्या ध्येयावर खेळला जाणारा हा खेळ आणि त्याच खेळाचा पुन्हा प्रावीण्य मिळेल का? पुन्हा संघाची धुरा त्याच खेळाशी निदान अशा पागे आपली रेड व्हॅल्यू केली, पुन्हा खेळास प्राधान्य दिलं. थोडासा संयम राखला गेला. तिवट्या मातब्बर आहेत आणि ज्या मातब्बर खेळाचा संगम इथे पाहायला मिळतोय. कठीणाशी कठीण खेळलं पाहिजे, कारण यश मिळवायचं असेल तर तुम्हाला प्रयत्न करणं गरजेचं आहे आणि प्रयत्न असे असावेत की आपला यशाचा मार्ग सुखकर होईल आणि त्या ठिकाणी आपला प्रयत्न झाले पाहिजेत. कोणतंच आयुष्य असो या खेळ असो, प्रत्येक ठिकाणी प्रयत्न होणं महत्वाचं आहे. सुरक्षा आपल्या प्रांगणात परतला. या ठिकाणी थर्ड रेड दाखल केले.
म्हणजे आता लांब राहत.
या करो किंवा मरो do die red. या ठिकाणी बोनस ऑन आहे, बोनसचा फायदा होईल का?
अरे चेपतील नाही.
या ठिकाणी प्रयत्न करायचे. पाच नंबरचा खेळाडू पुन्हा प्रयत्न झालाय, तो अँकल होल्ड झालाय आणि पुन्हा संघ एकवटला गेला आणि संघटित बळ, एकीचं बळ कसं असतं हे पाच नंबरच्या खेळाडू दाखवून दिलं.
बारक्या असं हो, तुला लक्ष ठेव.
पाली संघाला गुण प्राप्त होत आहे. या ठिकाणी पुन्हा एकदा
सगळे सेवन वाले गदरवत होता.
हा,
ध्येयाची निश्चिती केली गेली.
असं चार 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 वेगवेगळे गेले.
सात जणांचा सांघिक खेळ असताना संघाची जबाबदारी असते.
चार पॉईंट.
अँकल होल्ड झाला खरा, पण त्याच बलदान बलशाली व्यक्तीला मात्र थर्ड रेड दाखल झाले. या ठिकाणी पुन्हा एकदा जशा तशा प्रत्युत्तर मिळेल का? इतिहासाची पुनरावृत्ती होणार का? इतिहास तुम्हाला घडवायचा असेल या महाराष्ट्राचा इतिहास प्रत्येक ठिकाणी. आणि या सुंदर चुकते मारली गेली, पण अपयश फळाला आलं.
ओ my God.
यशाचा पार्य मार्ग सुखकर कर.
आहे ना, आहे ना.
विमल खाऊन पुढे आमच्या पाच कन तुकशील.
यश आणि अपयश याची सांगड बांधत असताना कोण आपण याचा प्रयत्न आणि अनुभव या पाठीशी गाठीशी बांधावे.
बाकी नको वरडताना तोंडात चाटून गेली.
लागतात.
पाच कन करशील.
ज्याचे प्रयत्न प्रामाणिक आहेत तो यशाला गवसणी घालणार आणि गवसणी अशी असावी की आपला सन्मान आणि जाहीर व्हावा.
तो काय रेकॉर्ड टाकतो सर तिकडे परत मागे
सुरक्षा आपल्या प्रांगणात परतला, कोणताही धोका दाखल झाला शत्रूच्या प्रांगणामध्ये.
तिकडे
एक द्वंद्व आहे, युद्ध आहे, या युद्धाला तुम्ही कितपत सामोरं जाता.
माहिती नसं झालाय त्या.
इथे समोर ब्लॉक करण्याचा प्रयत्न, मात्र
अरे अरे
भाई भाई
सिंगल पॉईंट समोर येऊन ब्लॉक करण्याचा प्रयत्न होता, त्या ब्लॉकला मात्र यश प्राप्त झालं नाही.
तो रेडर भारी आहे.
हे बारके लांब रे
संकेत बाहेर थांब
नऊ नंबरचा जर्सी घालून मैदानामध्ये
थांब थांब अजून.
हाय सले हा उडं उडं करतोय डांबा.
दाखल झालाय पालीच्या. या ठिकाणी निदान रेषा पार केली, आपले रेड व्हॅल्यू खेळून पुन्हा एकदा मध्य रेषेवर आपला खेळ दाखल करतोय.
थोड्या मग नाचायला जाऊ नको आतमध्ये.
आठ नंबरचा रेड, ज्याच्याकडून अपेक्षांचा एक डोंगर आणि अपेक्षांचं पुन्हा एकदा ओझं ठेवून आपल्या बाहुबलावर ताणून आपल्या मैदानात दाखल झालाय.
एवढ्या माझ्यामुळं उडव उडव
चॅलेंज कोतवड वर्सेस पाली या संघामध्ये हा द्वंद्व चाललाय. या युद्धाची कितपत या ठिकाणी मांडीवर थाप मारले गडी बाद करण्याचा एक त्यांनी इशारा केलाय. पंचाचा निर्णय अजूनही दाखल झाला. दरम्यान ते गुणांची प्राप्ती होते, एका गुणांचं येत रेड या ठिकाणी डुअल रेड रेड
बस बस
डबल नववा नाही डबल नाईन ज्या गुणसंख्या जर्सी घालून हा खेळाडू चाललाय. इथे बोनस ऑन आहे, या बोनसचा फायदा होईल का? या ठिकाणी मात्र साखळी रचली, वाटलं गेलं, एक कुडून झालं आणि गरीब बाद. या काय या ठिकाणी सुपर टॅकलचा चान्स आहे. सुपर टॅकल म्हणजे दोन गुणांची कमाई, वन प्लस वन अशी गुणांची कमाई होते. इथे मिळेल का? याच प्रश्नचिन्ह उभं टाकलं, या प्रश्नचिन्हाला भेदून खिंडार पाडणार का? पुन्हा संघाची धुरा सांभाळेल का? मध्यरेषेवर पुन्हा एकदा त्याच अपेक्षेने त्याच निदर्शनाने पुन्हा एकदा मैदानात दाखल झालाय. कोणताही धोका पत्करला नाही. आशेच्या किरणावर पुन्हा एकदा पांघरून घातलं आणि आशेला स्वार्थी दाखवले नाही. पुन्हा एकदा सामन्याला सुरुवात. बोनस वन आहे. पुन्हा पाली संघ पुन्हा एकदा सात जणांच्या फळीमध्ये एकवटलाय. अट्टा या ठिकाणी आठ नंबरचा जर्सी घालून खेळाडू दाखल झालाय. कॉर्नर आहे तो आठ नंबरचा पाली संघाकडून. एक मजबूत शरीरयष्टीचा खेळाडू म्हणावं लागेल, कारण प्रत्येक पुन्हा एकदा सुपर टॅकल ऑन आहे. या सुपर टॅकलचा फायदा होणार का? गुणांची प्राप्ती होणार का? या ठिकाणी मात्र प्रयत्न केला गेला, प्रयत्नाला यश मिळेल. मध्य रेषावर पुन्हा एकदा अवतरलाय आणि या ठिकाणी सुरक्षित आपल्या प्रांगणात परतावं लागलं.
मस्त झालं.
या पुन्हा संघाची धुरा आपल्याच बाहुबलावर ठेवून या ठिकाणी आपल्या जबाबदारी घ्यायची आहे. सांघिक खेळ म्हटलं की प्रत्येकाची जबाबदारी आपल्याला येत असते. ही जबाबदारी पुन्हा एकदा त्याच मस्तकावर त्याच बलावर घेईल का? पुन्हा सुरक्षित आपल्या प्रांगणामध्ये परतला. या माध्यमातून पाहायला मिळतंय.
मॅनेज नाही होऊ शकत.
म्हणजे मध्ये नाही
वाव परत आला.
Third raid आहे, डुळा रेड आहे. आठ नंबरचा खेळाडू पुन्हा दाखल झालाय. या ठिकाणी प्रयत्न करायचे, सातच्या खेळाडू खेळत आहेत, बोनस ऑन आहे. इथे प्रयत्न करायचे ते आठ नंबरच्या खेळाडूला आणि या प्रयत्नात सुद्धा पर्याय आहे का पाहूया. प्रयत्न असे असावे की ते प्रामाणिक असावे आणि प्रामाणिक प्रयत्न प्रयत्न असतील तर तुम्हाला यशाला गवस घालता येईल. तर प्रयत्न मात्र त्या संघ इथे बर्बाद होतोय, संघ पूर्ण बाद होतोय. या ठिकाणी आठ नंबरचा हा रेडर थोडासा संयम दाखवतो.
काय केलं त्यानं? त्याला टाकून ढकलून
मध्यरेषेवर पुन्हा खेळ थांबवला गेला. दरम्यान इथे
तो
गेम झाला.
आठ नंबरचा खेळाडू पुन्हा एकदा दाखल झाला.
अभी तो पार्टी.
तो या प्रांगणामध्ये थोडासा टेक्निकल इश्यू इथं आपल्याला पाहायला मिळाला, त्याचा बदला इथे पूर्ण होतोय.
गेमच केला
पुन्हा रेडरची सुरक्षित.
लातमा जवळ दिलं ना तुला.
बारक्या थोडं लागलं नाही ना मला ना सुसाट. हा आठवलं का आता?
पाच नंबरचा खेळाडू पुन्हा एकदा स्वतःच्या प्रांगणामध्ये दाखल झाला. हे द्वंद्व पाहण्यासाठी पुन्हा एकदा एकवटलेले हे सगळं प्रेक्षक आणि या प्रयत्न झाला होता अँकल होल्ड करण्याचा, पण मात्र मागे थाप मारून आठ नंबरचाच खेळाडूला बाद केलाय.
मोठी गिरी मान त्यालाच आणलं बरोबर.
कॉर्नरला खेळाडू मात्र अँकलसाठी प्रयत्न केला, या प्रयत्नाला मात्र अपयश पदरी आलं आणि या ठिकाणी पुन्हा दाखल झाले.
उडवणार रे.
हॅलो हॅलो हॅलो,
म्हणणार रे.
थोडासा संयम राखला गेला. या ठिकाणी पाहायला गेला तर दोन्ही संघ तेवढ्या मातबर आहे. रोमांचक रोमांचक सामना या प्रकारचा स्पर्धेत Jakadevi या क्रीडांगणावर पाहायला मिळत आहेत. या खेळाचं वैशिष्ट्य म्हणजे प्रत्येक स्पर्धेचा हा गुण इथे पाहायला मिळतो. या रत्नागिरी जिल्ह्यातील रत्नागिरी तालुक्यातील हे खेळाडू इथे आपल्याला प्रदर्शन करायला पाहायला मिळतात. यांचा अंतर्गत असणारे गुण इथे आपल्याला पाहायला मिळतात, खिलाडी वृत्ती पाहायला मिळते, सर्वांचं समीकरण इथे आपल्याला पाहायला मिळते.
जमला तो.
म्हणून ही स्पर्धा एक उत्तमरित्या जाकादेवीच्या या क्रीडांगणावर संपन्न होताना दिसते.
एक नंबर.
Jakadevi हे मतभाग्य आहे, एक चांगले खेळाडू इथे आपल्याला पाहायला मिळतात. दरम्यान पुन्हा संघाची पुन्हा धुरा सांभाळून एक गुणांची कमाई करून आपल्या सुरक्षित प्रांगणात परतला.
रिवेंज चालू
निदान अशा पाच आपले रेड व्हॅलिड केली खेळायला पुन्हा एकदा सुरुवात. या ठिकाणी प्रयत्न केला, या ठिकाणी फिफ्टी मारण्याचा प्रयत्न झाला, प्रयत्नाला यश मिळाले. पंच फक्त मोजतात की कोण किती आउट झाले.
पहिला हात टाकलाय तुमचा. थ्री पॉईंट घ्या. हा चला, थ्री पॉईंट घ्या.
या ठिकाणी तीन गुणांवर रेड म्हणावी लागेल. टाळ्यांचा गजरात स्वागत करायचं या रेडरचा, खरोखर जबरदस्त रेड म्हणावा लागेल. एक तीन गुणांची कमाई करून आपल्या मैदानात दाखल झाला. या मैदानाचं वैशिष्ट्य पुन्हा एकदा दाखल केलं.
याची पण शूटिंग कर, याची पण शूटिंग कर, आवाज वाटतो तेव्हा.
आपण जशा तसे प्रत्युत्तर द्यायला सक्षम आहोत का? पाच नंबरचा जर्सी प्रदान केलेला खेळाडू पुन्हा दाखल झालाय याच पालीच्या क्रीडांगणामध्ये. जशा तसे प्रत्युत्तर मिळेल का? इतिहासाची पुनरावृत्ती होणं हे महत्वाचं आहे. या ठिकाणी बोनस प्राप्त झाला, एका गुणांची कमाई करून पुन्हा एकदा मैदानात दाखल. आठ नंबरचा खेळाडू ज्याच्याकडून अपेक्षांचं ओझं पुन्हा एकदा आहे, वारंवार गुणांची कमाई करतो
आपटणार रे
बघितलं होतास काय रे?
तो दाखल झालाय. या ठिकाणी सुंदर चढता पाहायला मिळत आहे.
कॉर्नरच्या प्लेअरनं पहिला चौड्याला हात टाकला काय?
आणि या ठिकाणी प्रयत्नाला यश मिळत नाही, मात्र प्रयत्न जोपर्यंत मी जिंकत नाही तोपर्यंत मी प्रयत्न करणार आणि जोपर्यंत मी जिंकत नाही तोपर्यंत प्रयत्न करून माझी बाजी पणाला लावून माझा संघ पुन्हा एकदा विजयाच्या छायेत नेण्यासाठी मी पुन्हा एकदा आठ नंबरच्या खेळाडूकडे उंचाई उंचीचा फायदा घेतोय, आपल्या लांब हाताचा फायदा घेतोय, वारंवार गुणांची प्राप्ती करतोय आणि याचाच बदला हे गुणांचं गुणदर्शन पुन्हा आपल्या समोर जाहीर होत आहे.
कुठल्या दिवशी मला सांग. मी उद्या रोजच्या सांगतो.
मी आतमध्ये जातो.
अस्तित्वाची लढाई म्हणावं लागेल, कारण या ठिकाणी जर आपण बाद झाला, या ठिकाणी आपण जर हरला तर मात्र तुम्हाला माघारी परतावं लागतं. यासाठी आपल्याला प्रयत्न करायचे, कारण बाद फेरी पुन्हा एकदा इथे जिंकाल तर तुम्ही पुढच्या फेरीमध्ये दाखल व्हाल, यासाठी प्रयत्न करायचे आहेत. आपल्याला जिंकायचं आहे, आपल्याला आपण आलो या गावचं, आपल्या वाडीचं आपलं नाव रोशन करायचं, यासाठी खेळ चाललाय. आणि खेळ म्हणजे फक्त खेळ नव्हे, त्यामध्ये असणारे अनुभवाचे गुण प्राप्त होणे गरजेचं आहे, खिलाडूटी होणं गरजेचं आहे. आणि खेळाडू खेळाडू फक्त मैदानावर नसतो, तो मैदानाच्या बाहेर असणारा त्यांच्या गुणात्मक रचनेवर आपण आधारित असतो. यातून पुन्हा खेळायला सुरुवात झाली. पाच नंबरचा जर्सी घालून पुन्हा एकदा दाखल झाला तो पालीच्या प्रांगणामध्ये. पाच नंबरचा खेळाडू पुन्हा एकदा सुंदर रणनीती आखली गेले. या ठिकाणी प्रयत्न करायचे आहेत, कारण मला आणि या ठिकाणी अँकल होल्ड झाला गेला, सुंदर रणनीती आखली गेली आणि पूर्ण संघ एकवटला गेला. एकीचं बळ काय राहत नाही. थर्ड रेड दाखल झाले. या ठिकाणी पुन्हा एकदा सुपर टॅकलचा चान्स आहे, थर्ड रेड आहे, सुपर टॅकल कोण जिंकणार कोण हरणार. या ठिकाणी मात्र थोडासा प्रयत्न झाला आणि ही जबरदस्त म्हणावं लागेल.
काय जाऊ तिकडं. तिघांना लागला, तिघांना लागला.
या ठिकाणी या ठिकाणी पाहायला गेलं तर तुम्ही जर जिंकला तर स्वतःचा आत्मविश्वास जिंकेल आणि हरला तर तुमचा अहंकार जिंकेल, हे तितकंच खरं. त्याचबरोबर बोनस पॉईंट मिळाला, येता क्षणी गुणांची कमाई केली. प्रत्येक वेळा पॉईंट मारणं, टच करणंच म्हणजे पॉईंट नव्हे, त्यामध्ये थोडंसं बोनस हा एक उपाय आहे, त्यामध्ये सुद्धा आपली बदलालीच पाहायला मिळते. या ठिकाणी थोडासा चकमक झाले, बदल झाला आणि याचा खेळाडूला आत्मविश्वास. या ठिकाणी पाच नंबर खेळाडू पुढे दाखल झालाय, जबरदस्त.
आणलं ना, आणलं ना, तीन तीन पॉईंट आहे, तीन पॉईंट आहे. चार आहे, चार चार आहे, चार चार किती? चार आहे, मी बघितलं.
या ठिकाणी पंच त्यांचं निरीक्षण, ज्यांचा तिसरं डोळा हा त्यांचा चकमक चालत असतो.
बारक्यान पण हात टाकला आणि मिळाला चांगला पाठी टाकला पाहिजे होता आता ना.
कुणी किती काही म्हणा, किती तुम्ही आमिष दाखवा, किती अपील करा, माझी चाणाक्ष वृत्ती, माझा निर्णय, माझे असणारे आत्मविश्वास मी तुम्हाला हलू देणार नाही. योग्य निर्णय या पंचांचा. या ठिकाणी पुन्हा एकदा प्रयत्न केला. आठ नंबरचा खेळाडू पुन्हा संघ गार होईल का? आणि या ठिकाणी प्रयत्न उत्तम जबरदस्त म्हणावं लागेल. प्रत्येक वेळा पॉईंट मध्ये गुणांचं गुणलेखन या ठिकाणी थोडं थांबवलं, थोपवलंय.
डिफेंडर आहे. या ठिकाणी थोडासा खिंडार पडलाय, थोडासा मला वाटतं या ठिकाणी एक खिंडार सुरुंग लागलाय ह्या डोंगराला आणि या ठिकाणी दोनच फक्त पिलर उभी आहे. या पायांना या पिलरला ढासळायचं असेल तर पाच नंबरच्या खेळाडूला बाद करण्यासाठी प्रयत्न होईल का? सुपर टॅकल ऑन आहे, सुपर टॅकलचा फायदा होईल का? आणि इथे गुणाची कमाई होईल का? इथे डॅश केला गेला की जबरदस्त पुराचा पंत दोन जशा तशा प्रत्युत्तर यालाच म्हणतात.
राईस हट हट हट.
पुन्हा एकदा टाळ्यांचा गजर झाला पाहिजे, कारण दोन खेळाडू बाकी असताना हस्तक्षेप केला गेला नाही. त्या ठिकाणी मात्र सुंदर पकड झाली. जबरदस्त म्हणावं लागेल. या ठिकाणी कमबॅक करताना कमबॅक करणं गरजेचं आहे, कारण ज्या ठिकाणी तुम्ही जाता त्या ठिकाणी माघारी कसं येईल याकडे लक्ष गेलं पाहिजे. महाभारताचा जर तुम्ही इतिहास पाहायला गेला तर फरक होणार का? आणि या ठिकाणी पुन्हा एकदा साखळी पुन्हा एकदा फेरबदल झालाय.
लावला
जबरदस्त इथे आणि त्या प्रयत्नाला पराकाष्ठा केली जाते. सुपर टॅकल ऑन असताना इथे थोडंसं फसगत झाली होती, पण मात्र सुसंधीचा संधीचा फायदा घेता आला नाही.
गेम गेला ना दादा.
आणि या ठिकाणी पुन्हा एकदा त्याच अष्टपैलू म्हणावं लागेल.
हे प्लेअरने गंडवला ना त्याला,
सात नंबरचा खेळाडू आहे, सात सात आहे.
गंडवली मध्येच उभा राहिला.
जोपर्यंत सातचा खेळाडू आहे तोपर्यंत हा खेळ पाहायला मिळणार. आणि दोन्ही संघ मातब्बर आहेत. थोडासा गुणाचं गुणलेखन आपल्या समोर समजा जर पारडं हलता जुलता जरी असला तरी शेवटच्या मिनिटापर्यंत खेळ चालणार. शेवटचा सेकंद जोपर्यंत पंचांच्या विसलचा आवाज आपल्या समोर गुंजत नाही तोपर्यंत मी जिंकलो किंवा हरलो यावर निदर्शन करत नाही. सामना पुन्हा चालू होतोय. सुरक्षा पुन्हा सुपर टॅकल होणार आहे.
परत गेला का?
या सुपर टॅकलचा फायदा होणार का? दोन गुणांची कमाई होईल का? याकडे प्रश्नचिन्ह उभं ठाकलंय. या प्रश्नचिन्हाला भेदून पुन्हा एकदा निर्णय क्षमता वाढेल का? यावर आत्मविश्वास काय सांगतो, आत्मविश्वास काय बोलतो, याचबरोबर प्रयत्न काय पुन्हा एकदा तसाच होत आहे का? आणि या ठिकाणी होणार नाही. जशा तशा प्रत्युत्तर मिळत होत, पण त्या ठिकाणी असताना इथे गुणांची कमाई प्राप्त झाली. दोन गुण इथे प्राप्त होत आहेत. जबरदस्त म्हणावं लागेल. पुन्हा एकदा
अरे
दाखल होण्याचा सामर्थ्य पुन्हा एकदा दाखवलं गेलं.
अंड अंड बाहेर पडलं.
पुढे संघ थोडासा विलंबानंतर सामन्याला पुन्हा एकदा गवसणी घालण्यासाठी तयार झालाय हा खेळाडू. मध्यंतरानंतर पुन्हा एकदा खेळ चालू झाला. त्यानंतर मात्र खरोखर आक्रमक पवित्रा घेतलाय दोन्ही संघांना आणि दोन्ही संघ तुल्यबळ आहे. दोन्ही तुल्यबळ संघ एकमेकांसमोर भिडतात त्यावेळेला एक आक्रमक नीतिमत्ता त्याचबरोबर सुंदर खेळ पाहायला मिळतो, सुरेख खेळ पाहायला मिळतो.
शुभ्याच्या मोबाईल मध्ये व्हिडिओ काढायचा आळस ये.
आणि याचंच प्रावीण्य आहे.
नंतर घेतो.
स्पर्धा भरवणे, स्पर्धा यथोचित पूर्ण करणे यासाठी प्रयत्न जो केला जातो तो यासाठी की संघ तुल्यबळ असताना संघ खेळाडू वृत्तीने खेळ पाहायला मिळतो.
माझा आता स्टोरेज भरल.
म्हणून हे प्रेक्षक या आणि या ठिकाणी ड्राय रेड पाहायला मिळते सात नंबरच्या खेळाडूला. या ठिकाणी मात्र बोनस ऑन नाहीये, बोनसचा फायदा होणार नाही, याची दक्षता पुन्हा मिळेल का?
थांबा मेलो, तू शूटिंग नंतर कर, आला तर इकडे ये.
यासाठी तुम्हाला टच पॉईंटच मिळवावा लागणार आहे. बाद करूनच तुम्हाला मैदानात जावं लागणार. याचा अर्थ तुम्हाला इथे गडी पाचवा प्रयत्न होईल.
हड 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 पाड पाड.
इथे अँकल होल्ड केला गेला सुटला, पण त्यानंतर मात्र गेला.
ओ my God, क्या होगा?
इथे थोडंसं परिवर्तन झालं. संघाची जबाबदारी पुन्हा एकदा एकलटली, एका पणाला आली. एकीचे बळ पुन्हा एकदा बळाला आलं.
नाही नाही नाही.
हो.
सुटला होता पण मात्र त्याच गतीने सुपर टॅकल पुन्हा एकदा या संधीचा सोनं होणार का? सुपर टॅकल मगाशी सुपर टॅकल सायन्स
हड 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 हड.
मेलं बादशाह काय मेलं इकडे.
दोन गुणाची कमाई. शेवटचा मोहरा इथं राहिलाय. या शेवटच्या मोहरा टिपलं गेलं का? या शेवटचा मोहरा आपल्या संघाची धुरा सांभाळेल का?
दोन
या ठिकाणी ऐन करून पुन्हा एकदा पूर्ण संघ झाला आणि संघाला पूर्णपणे जबरदस्त रणनीती आखून आणि करण यासाठी व्हावं लागणार आहे की आपल्या संघाला पुन्हा एकदा विजयाच्या छायेत न्यावं लागणार आहे.
मध्ये मध्ये मध्ये.
या ठिकाणी प्रयत्न झाला पुन्हा एकदा
ओ my God, आला आला.
नाही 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 कोण नाही कोण नाही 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 जरा पडला असता तापट आला असता आतमध्ये.
इंचाचा काय असतो या ठिकाणी कळतोय आपल्याला. बलीच्या आकडेमोडीला किंमत नाही, त्याचबरोबर इंच नसेल तर या नियोजनाला काही किंमत नाही.
हो, जरा डॅश केला नसता तरी. याला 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 टाका बाहेर.
पुन्हा एकदा पाहायला गेलं शेवटचा आणि या प्रयत्न उत्तर झाला.
याला उचला आईचा. एक नंबर. अरे आईचो हड.
दोन दोन दोन
आठ नंबरचा खेळाडू जशा तसे प्रत्युत्तर म्हणावं लागेल.
सोड.
जबरदस्त सुरेख कामगिरी पाहायला मिळते. ते आठ नंबरच्या खेळाडू उंचीचा फायदा सगळे घेतात असं नाही, प्रत्येक जण उंचीचा फायदा घेईल असं होत नाही आणि याचा मात्र उंचीचा फायदा
वरून करणार अशी अशी वरून. अरे सर येतात मध्ये असं वरून करणार मग दिसतील बरोबर.
पाट्या आहे ना पब्लिक.
पुरेपूर घेतो म्हणावा लागेल.
कोण रे?
देवाने दिलेली शक्ती, त्या देवा देवाने दिलेली ही युक्ती, त्याचबरोबर देवाने दिलेली आपली ही शरीर याची याचा वापर करणं गरजेचं आहे आणि त्याचा वापर योग्य असेल तर आपण तुम्ही या क्रीडांगणावर नव्हे तर जगाच्या टोकावर कुठेही जा, आपलं नाव उज्ज्वल असेल. या विजयाचा तुम्हाला जर रथ हाकायचा असेल तर तुम्हाला सारथी म्हणून बनावा लागेल आणि सारथी नुसतं सारथी म्हणून जमणार नाही, तर त्याचबरोबर सारथी बनत असताना आपला विजय रथ ह्या असा ठिकाणी पोहोचवायचा आहे की त्या ठिकाणी आपला विजयाचा मानाचा तुरा आपल्या शिरपेचात कसा रोवला जाईल याकडे लक्ष देऊनच तुम्हाला मैदानाचा ताबा घ्यायचा आहे.
ओ होता
पुन्हा सामन्याकडे झुकावली जातोय. ही अशी मशाल तुम्हाला फक्त मशाल धगधगती ठेवून जमणार नाही, ही मशाल तुम्हाला धगधगती ठेवून जमणार नाही, तर तिला प्रज्वलित करून नुसतं आसमंत गगनात भिडून पुन्हा एकदा तुम्हाला मैदानाच्या ताब्यावर आपल्या विजयावर तुम्हाला घेऊन जायचं आहे. सामन्याची पुन्हा एकदा लकीर, पुन्हा सामन्याची पुन्हा थोडासा पडले. या ठिकाणी प्रयत्न झाला होता, प्रयत्नाची पराकाष्ठा करण्याचा प्रयत्न झाला होता. दोन नंबरचा खेळाडू या ठिकाणी सुरक्षा आपल्या प्रांगणात, परंतु बोनस होता, बोनसचा फायदा झाला, एका गुणांची प्राप्ती झाली. पण एक दोन करून चालणार नाही, त्यासाठी तुम्हाला तब्बल गुणांची कमाई करायला लागेल आणि तुम्हाला जिंकायचं असेल तर या तब्बल गुणांची कमाई करावी लागणार आहे.
अ, अ, करतो काय
भिंगरी मारतो तो.
बाबू?
बघ असा घोड्यासारखा बघ टाच बघ.
सुरक्षित आपल्या प्राणाकडे जातोय. उंचीचा फायदा आतापर्यंत घेतला, आपल्या संघाला सुस्थितीत म्हणावं आणावं लागले आणलंय आणि त्याचाच फायदा तो आता टाइमपास असा म्हणावा लागेल. आपलं काम झालंय, याचबरोबर आता त्या प्रतिस्पर्धी संघ किती मजल मारतो, किती आपलं योगदान देतो याला महत्व आहे.
पाच मिनिटं डिक्लेअर केली,
ना
पाच मिनिटं डिक्लेअर झाली काय?
नाही.
इकडे चढावे.
डबल नाईन नव्याण्णव जर्सी प्रदान करून मैदानाचा ताबा घेतला, सुरक्षित आपल्या प्रांगणात परतला. या परत घेण्याचा सार्थक आहे.
याला पण नाही पाहिजे परत.
या ठिकाणी थर्ड रेड दाखल झाले. बारा नंबरचा तब्बल एक डझन जर्सी घालून बारा नंबरचा खेळाडू दाखल झाला थर्ड रेड साठी. बोनस ऑन नाहीये. या ठिकाणी प्रयत्न करायचे रेडरला आणि ते रेडर बाद होतोय. थर्ड रेडचा एका गुणाची कमाई
कबड्डीच बोलत नाही
त्यानं बरोबर ओट्या गेला.
पुन्हा एकदा प्राप्त झाले. आता मात्र थोडस द्वंद्व इथं पाहायला मिळेल, कारण गुणांचं पारडं जड आहे ते पाली संघाचं.
हा कोण बंद केला?
या ठिकाणी जर पाहायला गेलं तर आपल्याला थोडस या युद्धात थोडस आक्रमक पवित्रा तलवारी चालवाव्या लागतील.
नाही झाला मेलं बोनस, सांगू नका. आज आला असेल. हा पहिला नव्हता झाला, पहिला नव्हता झाला.
आपले असणारे गुण, कला गुण, क्रीडा गुण, कलात्मक, रचनात्मक, गुणात्मक सगळा खेळ एकवटवा लागेल आणि याचाच अर्थ विजयाकडे तुम्ही जाऊ शकता.
फिरली पाहिजे रे, नाही ते
गरजेनुसार खेळ आणि गरजेनुसार आपली भूक भागवणं गरजेचं नाही.
हा गेला ना विषय संपला याचा.
इथे खेळ दाखवायचा आहे, खेळासाठी प्रावीण्य दाखवायचं आहे, खिलाड वृत्ती त्याचबरोबर असणारी चपळता याचं सगळं समीकरण एकवट एकवटायचं आहे आणि विजयाच्या छायेमध्ये पुन्हा एकदा संघाला घेऊन जाण्यासाठी प्रयत्न करायचे.
ह्याच्यावर हा.
या ठिकाणी पुन्हा प्रयत्न करायचे ते कोतवडे संघाला. या ठिकाणी प्रयत्न करणं गरजेचं आहे. शेवटची मिनिटं अजून जाहीर झाली नाहीत. शेवटची मिनिटानंतर या खेळाचं सामर्थ्य काय असेल या क्रीडा क्रीडा रसिकाला दिसणार आहे, कारण दोन्ही संघ तुल्य. मी एका क्षणी म्हटलं होतं. पुन्हा एकदा गुणाची कमाई, एका गुणाची कमाई प्राप्त होते. थेंबे थेंबे तळे साचे. या म्हणीला पुन्हा एकदा आकारणी मिळणार का? या गुणाचं गवसणी मिळणार का? कारण तळ मोठं असला तरी मात्र थेंबा थेंबाने ते भरून जाईल आणि ते थेंब जितके महत्वाचे असतात ते तुम्हाला आता कळणार नाही, शेवटच्या मिनिटापर्यंत, शेवटच्या रेडपर्यंत कळणार आहे. नऊ नंबरचा जर्सी परिधान केलेला खेळाडू पुन्हा एकदा मध्यरेषेवर दाखल झालाय. पुन्हा एकदा बजरकडे पाहिलं गेलं, बजरचा निरीक्षण केलं गेलं. आपण सुरक्षित आहोत, आपला संघ सुरक्षित आहे ह्याची पुन्हा एकदा खात्री केली. पुन्हा सुरक्षित आपल्या प्रांगणामध्ये परतला. या ठिकाणी जबरदस्त नजर हटी तर दुर्घटना घडली असं म्हणतात ते खोटं नव्हे.
ओय, अजून बसता बघा ना. आडसच झोपला त्याच्यावर,
तुम्ही फक्त रस्त्यावर जाताना पुन्हा सात नंबरचा खेळाडू उलटा करो किंवा मरो म्हणावं लागेल.
आडस उडी मारला, उडीच मारला ना त्याच्यावर.
बोनस ऑन नाहीये.
मला उडीच डायरेक्ट घातला. ए भावा लांब राह रे.
बोनस ऑनचा प्रयत्न काय, बॅक होल्ड केला गेलाय, बॅक होल्ड म्हणावं लागेल. जबरदस्त सुरेख, ओहो जबरदस्त म्हणावं लागेल.
अरे अरे हा कोण?
ए, आण एकदा दोन तीन रान आण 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 नाही.
अरे होय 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 होय.
आणि या ठिकाणी जशा तशा प्रत्युत्तर, जशा तसे प्रत्युत्तर गेले. त्यामुळे इतिहास घडवणं आपल्याला माहिती आहे. या महाराष्ट्राच्या मावळ्याला सांगावं लागत नाही की आपण इतिहास घडवायचा कसा.
पाच मिनिटं नाही रे. अरे आता हा लय गेम केला मोठा.
ज्या ठिकाणी इतिहासाची पुनरावृत्ती पुन्हा एकदा झाली, त्या सळसळत्या रक्ताने, त्या सळसळत्या श्वासाने पुन्हा एकदा त्या जोमानं मैदानाचा ताबा घेतला गेला आणि या ठिकाणी पुन्हा एकदा दाखल झाला तो त्याच प्रांगणामध्ये.
कोण? घे काय तर
जबरदस्त सुरेख म्हणावं लागेल.
सर मिनिटं वाढवली ना की.
मिनिटं वाढवले ना? हो, पंधरा मिनिटाची घेऊ. तेव्हा टायमिंग गेला मग.
या महाराष्ट्राच्या मातीमध्ये हा खेळ खेळला जाणारा रांगडा खेळ लाल मातीमध्ये हा खेळ खेळला जातो आणि हा महाराष्ट्राचा एक नवा नव नव्हे तर अनोखा खेळ. हे महाराष्ट्राचं महत्व आहे की ह्या महाराष्ट्रानं ज्याच महाराष्ट्रानं हे खेळ दाखवले आणि शेवटची पाच मिनिटं दाखल केली.
नाही जमत
एकतीस बावीस भलं मोठं असं आव्हान आहे. बावीस गुण आणि एकतीस गुणाचे पाली संघाचे, कोतवडे संघाचे. आणि या ठिकाणी जबरदस्त
सर आपण बाहेर आहे.
हॅलो, यानंतर होणारा सामना दर्यासागर गावखडी शिवरत्न प्रतिष्ठान.
आणि बोथ पॉईंट
दोन्ही संघांना तिसरा पुकार. दर्यासागर गावखडी शिवरत्न प्रतिष्ठान पाटीमेऱ्या, दोन्ही संघांना तिसरा पुकार.
टायमिंग करायचं आता, ह्याने टाइम
इथे बोथ पॉईंट दिला गेला. इथे थोडासा आक्रमक पवित्रा होणार कारण शेवटची पाच मिनिटं दाखल झाले. मी मगाशीच म्हणालो सरांच्या पाच मिनिटं दाखल झाल्यानंतर मात्र गुणांची कमाई होते. आता या ठिकाणी बारा नंबरचा खेळाडू निदान रेषा पार केली, आपली रेड बँड केली, खेळाला प्राधान्य मिळालं. पुन्हा सामना काय कबड्डी खेळ कुठलाही खेळ म्हटलं की त्याची नियमाच्या चौकटीत बसून खेळावा लागतो आणि या ठिकाणी ह्या रेषा आखल्या गेल्या. ह्या रेषाला महत्व आहे, नुसता पांढरा चुना नव्हे तर या त्या रेषांना महत्व आहे. या ठिकाणी बारा नंबरचा खेळाडू पुन्हा दाखल झाला, पुन्हा निदान रेषा पार केली, आपली रेड बँडेज केली, खेळाला पुन्हा एकदा प्राधान्य मिळतंय. शेवटच्या चार मिनिटांचा खेळ दाखल झाला. शेवटची चार मिनिटं थर्ड रेड या ठिकाणी प्रयत्न करेल. बोनस ऑन आहे, बोनस ऑन आहे.
ए आता लांब राव रे.
या बोनसचा फायदा होईल का की बॅकवर्ड? या ठिकाणी मात्र कॉर्नरने आपलं सात काम चोप्पर पडल्या. सोळा नंबरचा खेळाडू मैदानात मात्र अस्तित्व निर्माण करतोय. ज्याची गरज होती तोच खेळाडू मैदानात दाखल झाला. पूर्ण संघ एक मजबूत छायेत आहे तो पाली संघ, कोतवडे संघ थोडासा एक तळमळीत पाहायला मिळतोय, पण मात्र अजून मिनिटं आहेत. ह्या मिनिटाचा फायदा होईल. या मिनिटावर तुम्हाला आक्रमक पवित्रा रचून बराच काळ तुम्हाला घ्यायचा आहे. जर पाहायला गेलं तर वर्ल्ड कपची जर मॅच पाहायला गेली तर आपण ऑस्ट्रेलिया विरुद्ध इंडिया अशी मॅच, बांगलादेश मॅच चालू होती, त्यामध्ये शेवट सहा विकेट गेले असताना सुद्धा ऑस्ट्रेलियाचा एक नामवंत खेळाडू ज्यानं शेवटच्या पर्यंत आपली लढत केली, विजय सागर किंवा मॅक्सवेल, आणि तसाच सामना होईल का, तशीच मॅच होईल का? कबड्डीचा सामना आहे. या ठिकाणी शेवटच्या मिनिटापर्यंत, शेवटच्या सेकंदापर्यंत हा खेळ चालेल. शेवटच्या तीन मिनिटाचा खेळ जाहीर झालाय. शेवटची तीन मिनिटं आता मात्र थोडासा आक्रमक पवित्र होणार, थोडासा संयम होणार. Third raid super tackle on आहे, थर्ड रेड आहे.
बस बस, अरे अरे अरे, ए ट्रेन आली काय? अरे बंद कर, जाकानी ट्रेन आली. पप्पा आता आता ठोक दुकान बदलायला लागेल तुला. अरे घे, अरे
जबरदस्त सुपर टॅकल ऑन असा पुन्हा पुन्हा फायदा गेला गेला या ठिकाणी. जबरदस्त या ठिकाणी थोडासा बजरचा आवाज इतका आला, मला वाटलं मी कुठेतरी रेल्वे स्टेशनवर गेलोय आणि याचा आवाज जसं काय कानात गुंजला आणि याचाच फायदा सुपर टॅकल मध्ये झाला, तरी बाद होतोय. आणि या ठिकाणी प्रयत्न झाला पुन्हा एकदा जबरदस्त डिफेन्स पाहायला मिळतोय.
तर पाच झाला पाच नंबरचा खेळाडू बाद होतोय. इथं ऑफिशियल ज्या थंडीत तुम्ही सूर्याची वाट पाहत असाल त्या सूर्याचा तुम्ही गरम्यात मात्र उन्हाळ्यात मात्र तिरस्कार करता. म्हणजे जग हे गरजेनुसार चालतं. गरज ज्या वेळेला आहे त्या वेळेला आपलं आक्रमक पवित्रा दिसला पाहिजे, त्याच वेळेला आपलं असणारं खिलाडूवृत्ती दिसली पाहिजे, त्याच वेळेला आपली किंमत कळते. तर किंमत ही महत्वाची आहे. मग ती वस्तूची असो, माणसाची असो, अस्तित्वाची असो, ज्या ठिकाणी आपण जातो त्या ठिकाणी किंमत ही महत्वाची. आणि या ठिकाणी पुन्हा एकदा सुपर टॅकल सराकडे बाद होतोय. या ठिकाणी पुन्हा एकदा तीन नंबरचा खेळाडू निदान पार आपली रेड व्हॅल्यू गेली, पुन्हा खेळायला सुरुवात केली. इथे मात्र लाईन धरली गेली. या निदान रेषेला पार करणं महत्वाचं आहे, अन्यथा पुन्हा एकदा आणि या ठिकाणी मला वाटतं थोडासा औपचारिक खेळ म्हणावा लागेल. औपचारिकता बाकी आहे. या औपचारिकता भेदून विजयाच्या छायेत पाली संघ जाईल का? आपण केलेल्या कसरतीचा आपण केले शेवटचा एक मिनिट जाईल. साठ सेकंद, साठ सेकंद आपल्या समोर जाहीर झालेत. पंचांचा एक मिनिटांचा कालावधी आपल्या समोर जाहीर झाला झाला असताना खेळ चाललाय.
कशाला लाईन धरतात होणार आहे का? हट.
पुन्हा एकदा शेवटच्या मिनिटापर्यंत खेळ चाललाय, पण मात्र इथे पाली पाली संघ मात्र मजबूत छायेत दिसतोय. तर आपण केलेल्या सर्वोच्च कामगिरीचं पुन्हा एकदा उत्तर आपल्याला मिळणार आहे. आपण केलेला खेळ हा पहिल्या मिनिटापासून, पहिल्या सेकंदापासून जो केलेला खेळ याची तुम्हाला दक्षिणा नव्हे तर याचे बक्षीस तुम्हाला मिळणार आहे.
त्याला बाहेर फेकतील बघा.
आणि ह्या ठिकाणी मात्र.